पाहिलेलं आहे किंवा तुम्ही जे काही राग वाजवता, मुलांना शिकवता, त्याचा तुमचा क्लासिकल म्युझिकवर जास्त भर असतो. तर त्या अनुषंगाने एक छोटीशी फरमाईश अशी होती की एखादी तुमची आवडती रचना किंवा बंदिश जर तुम्ही आम्हाला ऐकवली.
हो, नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात शास्त्रीय संगीतावर जास्ती भर असतो.
हं.
याचं कारण एकच आहे, मी बासरी शिकायला सुरुवात केली म्हणजे अगदीच माझे पहिले गुरु मी जिथं माझ्या घराजवळच मी चिंचवडला होतो सुरुवातीला, मराठे म्हणून होते, त्यांच्याकडे मी सुरुवातीला जायचो.
हं. हं.
नंतर अजून एक गुरु होते, पण माझी ती भूक भागत नव्हती बासरी शिकण्याची, की मला शास्त्रीय संगीतच शिकायचे होते.
हं, हं.
मग मिलिंद दाते सरांचं नाव डोळ्यासमोर आलं, कुठून तरी रेफरन्स मिळाला आणि मी त्यांना अप्रोच झालो.
हो.
गुरुजींना म्हणलं, गुरुजी मला बासरी शिकायची आहे, मला आवड प्रचंड आहे, पण अजून मला तितकासा मला समाधान.
हं.
ठीक आहे म्हणे, काय आहे ते तुला वाजून दाखव.
हं.
मग गुरुजींसमोर बासरी थोडीफार वाजवली. मला इतके हात कापत होते, पहिल्यांदाच ते होतं की अरे एवढ्या मोठ्या माणसासमोर बासरी आणि मला त्यांच्याकडे शिकायची खूप इच्छा होती, तोही चान्स मला जाऊ द्यायचा नव्हता.
<chuckles> हो. हो.
मग गुरुजी म्हणले ठीक आहे वाजून दाखव काय आहे ते. मी आपली घाबरत घाबरत कशी तरी बासरी वाजवली आणि म्हणे हां बघूयात, बघू मला फोन कर.
हां.
मग त्यांनी फोन कर हा शब्द आला, म्हणलं ठीक आहे काहीतरी होप्स आहेत. मग मी त्यांना फोन केला नंतर आणि मग मी सरांकडे जायला लागलो. तब्बल 19-20 वर्ष झाली आता गुरुजींकडे जातोय. मी गुरु शिष्य परंपरेतनं बासरी शिकलो थोडक्यात.
बरं.
मग गुरुजींनी जे धडे दिले ते मी सातत्य होतं रियाजामध्ये, कारण बासरी सोपी दिसत असली तरी रियाज खूप महत्त्वाचा आहे त्यासाठी.
निश्चितच.
आणि मग ते शिकत गेलो मी आणि गुरुजी म्हणले की आता तू अशा लेवलला आहेस की तू हे पुढे नॉलेज लोकांना दिलं पाहिजे. मग त्यांच्याच प्रेरणेने मी वेणुनाद स्वरालयाची स्थापना केली आणि मग त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी 10 वर्षापूर्वी क्लास घ्यायला सुरुवात केली.
हं. बरं.
मग ती गुरु शिष्य परंपरा, आमचं सेनिया घराणं हे सगळ्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे अशी आमची इच्छा होती आणि गुरुजींनी पण मला तेच सांगितलेलं.
हं. बरोबर. हं.
मग तो दृष्टिकोन डोक्यात ठेवून की ज्याला खरंच त्याची गरज आहे, ज्याला आवड आहे, ज्याला शिकायचं आहे, तर पैसे वगैरे काही माझ्याही डोक्यात नव्हतं, फी गुरुदक्षिणा असं काही माझ्या डोक्यात सुरुवातीला नव्हतंच आणि अजूनही तोच दृष्टिकोन आहे माझा.
हं. हं. हं.
त्यामुळे ज्याला खरंच आवड आहे, लांब लांबवरनं विद्यार्थी येतात, मग त्यांना मी शिकवत गेलो.
हो. हं, हं.
आणि माझा ज्याला आपण बेस म्हणतो किंवा पाया, तो शास्त्रीय संगीतच आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे मी लोकांना सांगताना किंवा मैफिलीत सांगताना शास्त्रीय संगीताची जास्तपणे बोलतो, कारण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते प्रत्येकाला कळलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
कारण शास्त्रीय संगीत हे सगळ्याच लोकांना कळतं असं नाही.
हं. हं.
मग कळेल कसं, तर आपण त्याचे माध्यम बनू, म्हणजे आपण लोकांना शिकवायला सुरुवात करू, त्याची जाण देऊ, इत्थंभूत माहिती म्हणजे नॉलेज आपण त्याला विद्यार्थ्यांना देऊ करतो.
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर अशा हेतनी तो प्रवास सुरू झालेला खरं तर. आता तुम्ही म्हणालात, मी एक छोटंसं वाजवण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. <chuckles> निश्चित, निश्चित.
हा राग देस होता, एक थोडी झलक मी दाखवली.
बरं. हां, हां. याच अनुषंगाने पुढचा असा प्रश्न आहे की